भाजपच्या नवीन धोरणानुसार विधानसभेत उमेदवार ठरवताना बंद लिफाफ्यातून उमेदवार कोण असावा यासाठी कार्यकारिणी सदस्यांची मते जाणून घेतली जावीत, असा आदेश केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दिला. हा पॅटर्न कर्नाटकमध्ये उपयुक्त ठरला होता असे समजते. त्यानुसार मुरबाडचा भाजपाचा आमदारकीचा उमेदवार ठरवण्यासाठी आज कात्रप येथील एका खाजगी सभागृहात पक्षाची बैठक आयोजित केली गेली होती. माजी खासदार गोपाळ शेट्टी हे निरीक्षक म्हणून उपस्थित होते. माजी खासदार कपिल पाटील समर्थक ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष मधुकर मोहपे यांनी 60 कार्यकारिणी सदस्यांची नावे आणली होती. त्यामध्ये माजी खासदार कपिल पाटील यांचेच समर्थक घुसविण्यात आले होते, असा आरोप कथोरे समर्थक यांनी केला. बदलापूर शहरातील फक्त संजय भोईर, बापू गानू आणि स्वामी दारवीन यांचे नाव असल्याचे समजते, तर भिवंडी परिसरातील अनेक पदाधिकारी या यादीत असल्याचा आक्षेप कथोरे समर्थक अंबरनाथ तालुका अध्यक्ष राजेश पाटील यांनी केला. माजी खासदार कपिल पाटील यांनी मुरबाडमधून विधानसभेसाठी भाजपची उमेदवारी मागितली असून आजच्या मतदानात सगळे कपिल पाटील यांचे समर्थक असल्याने आजचे पक्षांतर्गत मतदान लक्षात घेतले तर विद्यमान आमदार किसन कथोरे यांचा उमेदवारीवरील दावा कमकुवत होईल असे सांगितले जाते. यामुळे या बैठकीत कपिल पाटील समर्थक आणि कथोरे समर्थक यांच्यात जोरदार बाचाबाची झाली. निरीक्षक गोपाल शेट्टी हे सारे हतबल होऊन पाहत होते. भाजपमध्ये आलेले कपिल पाटील आणि किसन कथोरे हे आणि त्यांचे समर्थक हे मुळातून काँग्रेसमधून आले आहेत, त्यामुळे तेथील संस्कृती सोबत घेऊन आले आहेत, अशी टिप्पणी तेथे उपस्थित मूळ भाजपच्या संघाच्या तालमीतील तयार झालेल्या कार्यकर्त्यांनी खंत व्यक्त केली. या कोंडमाऱ्यात आमदार किसन कथोरे पुन्हा स्वगृही परतून तुतारी हातात घेतात का हे पाहावे लागेल. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.